जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्राला समृद्ध अशी ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे आणि या महाराष्ट्राच्या समृद्ध ऐतिहासिक परंपरेत जर सर्वात मोठं स्थान कोणाचं असेल तर ते आपल्या सह्याद्रीचं खूप मोठं स्थान आहे. आणि अशाच सह्याद्रीतील ऐतिहासिक स्थानांची भ्रमंती आपण आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांना घडवत असतो. आणि सध्या मी उभा आहे मित्रांनो, भोर तालुक्यातील भोर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उभा आहे. आणि आज आपण भोरच्या परिसरात असणाऱ्या एका अत्यंत देखण्या आणि अतिशय चांगल्या किल्ल्याची भ्रमंती आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. तो किल्ला नेमका कोणता आहे, कुठे आहे, त्या किल्ल्याचा इतिहास, भूगोल या सर्व गोष्टींची आपण आज माहिती घेणार आहोत. तर हा या अतिशय सुंदर असलेल्या किल्ल्याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात असलेल्या एका अतिशय सुंदर किल्ल्याची सफर मगाशी म्हटल्याप्रमाणे आज मित्रांनो करणार आहोत आपण. मी सध्या उभा आहे भोर तालुक्यातील बाजारवाडी या गावात. साधारणतः भोर शहरापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर हे बाजारवाडी गाव वसलेलं आहे. आणि महाराजांच्या काळात जी 12 मावळं होती मित्रांनो, त्यापैकी हिरडस मावळाचा हा परिसर आहे. आणि समोर तुम्हाला बघता येईल, आपण जो आज ज्या किल्ल्याला भेट देणार आहोत तो किल्ला समोर आपल्याला पाहायला मिळतोय, किल्ले रोहिडा, ज्याला विचित्रगड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. अशा या अतिशय चांगल्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत मित्रांनो. आणि या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल आणि या किल्ल्याच्या भौगोलिक स्थानाबद्दल आणि इतिहासातील महत्त्वाबद्दल आपण या किल्ल्याच्या रस्त्यावर अजून जास्त माहिती घेणार आहोत. नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या हिरडस मावळामध्ये आहोत मित्रांनो आपण. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण रोहिडा उर्फ विचित्रगड या किल्ल्याकडे आपलं मार्गक्रमण सुरू आहे. आणि समोर पाहू शकतो आपण रोहिडा किल्ल्याचा एक बुरुज आपल्याला इथे समोर पाहायला दिसतोय.
रोहिडा किल्ल्याकडे मार्गक्रमण करत असताना मित्रांनो, रोहिडा किल्ल्याचे तीन मुख्य दरवाजे आहेत, त्यापैकी पहिला दरवाजा असलेल्या गणेश दरवाजामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. नावाप्रमाणेच आपण दरवाजाच्या वरती गणेशपट्टी आहे मित्रांनो इथं पाहिलं आणि या गणेशपट्टीच्या नावावरूनच या रोहिडा किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाला गणेश दरवाजा असं नाव दिलेलं आहे. असे एकूण तीन मुख्य दरवाजे आणि एक चोर दरवाजा असे चार दरवाजे आहेत मित्रांनो. इथं पहिल्या दरवाजाच्या बाजूला देवडीचं ठिकाण आपल्याला इथे पाहायला मिळतंय. अशा प्रकारचे तीन मुख्य दरवाजे मगाशी म्हटल्याप्रमाणे आणि एक चोर दरवाजा असे एकूण चार दरवाजे या किल्ल्याला आहेत. आणि आता ह्या पहिल्या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर या पायरीच्या मार्गाने आपण आता पुढच्या दरवाज्यात निघालेलो आहोत. रोहिडा किल्ल्याला मित्रांनो एकूण तीन मुख्य दरवाजे आहेत. हे तीनही दरवाजे एकमेकांना वक्राकृती आणि एकमेकांशी काटकोनात जोडलेले आहेत. पहिल्या दरवाजातून आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आता समोर जो पायरी मार्ग दिसतोय त्या पायरी मार्गाच्या मार्गाने आपण दुसऱ्या दरवाजामध्ये आता प्रवेश करत आहोत. या दुसऱ्या दरवाजाचं जर वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर या दरवाजाच्या बांधणीवरून मित्रांनो असं म्हटलं जातं की हा दरवाजा गडावरील सगळ्यात जुना दरवाजा असावा असं म्हटलं जातं. त्यामुळे या दरवाजाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आपण समोर गेल्यावर पाहणार आहोत मित्रांनो, या दरवाजाच्या एका बाजूला व्याघ्रशिल्प कोरलेलं आहे तर एका बाजूला शरभ शिल्प आपल्याला कोरलेलं पाहायला मिळते. समोर बघू शकतो आपण दरवाजाच्या वरच्या कोपऱ्यात मित्रांनो शरभ शिल्प आहे आणि दरवाजाच्या या बाजूला वरच्या पट्टीमध्ये व्याघ्रशिल्प कोरलेलं आपल्याला पाहायला मिळते. हा आहे या रोहिडा किल्ल्याचा दुसऱ्या क्रमांकाचा दरवाजा.
रोहिडा किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या दरवाजाच्या अगदी लागूनच उजव्या हाताला एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक वास्तू मित्रांनो आपल्याला इथं पाहायला मिळते. आपण बऱ्याच किल्ल्यांवर पाण्याची टाकी बघत असतो मित्रांनो, परंतु या रोहिडा किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाच्या अगदीच उजव्या बाजूला असलेलं एक जे पाण्याचं टाकं आहे ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. ते टाकं मित्रांनो भूमिगत पाण्याचं टाकं आहे. आपण बघू शकतो आतमध्ये आपण त्या पाण्याच्या टाक्याच्या दिशेने जात आहोत. भूमिगत पाण्याचं टाकं आजपर्यंत तरी मी बघितलेले जे 50-60 किल्ले आहेत त्यापैकी पहिल्यांदाच या किल्ल्यावर भूमिगत पाण्याचा टाका आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सध्या सुद्धा मित्रांनो बघू शकता या पाण्याच्या टाक्यामध्ये अजून सुद्धा इथं पाणी उपलब्ध आहे. अगदी पिण्यायोग्य स्वच्छ असलेलं पाणी आपण या भूमिगत पाण्याच्या टाक्यामध्ये पाहू शकतो. वास्तुशास्त्राचा, वास्तुकलेचा एक अप्रतिम नमुना म्हणून मित्रांनो या भूमिगत पाण्याच्या टाक्याकडे आपल्याला पाहता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे जिथे किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात शिबंदी राहत होती मित्रांनो, त्या शिबंदीच्या पाण्याच्या सोयीसाठी बऱ्याच ठिकाणी अशी पाण्याची टाकी खोदलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी अगदीच वैशिष्ट्यपूर्ण असलेलं हे भूमिगत पाण्याचं टाकं आपण सध्या इथं रोहिडा किल्ल्यावर पाहू शकतो. रोहिडा उर्फ विचित्रगड किल्ल्यावर आपण दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. आणि दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेचच उजव्या हाताला या किल्ल्याच्या एकूण 7 बुरुजांपैकी इथं 7 बुरुज आपल्याला एकूण या किल्ल्यावर पाहायला मिळतात मित्रांनो. त्यांची नावं अशी आहेत: सदरेचा बुरुज, सर्जा बुरुज, वाघजाई बुरुज, फत्ते बुरुज, पाटणे बुरुज, दामगुडे बुरुज आणि शिरोले बुरुज. त्यापैकीच एक असलेला फत्ते बुरुज, सध्या या फत्ते बुरुजावर आपण आहोत. दुसऱ्या दरवाजाच्या अगदीच लागून उजव्या हाताला हा फत्ते बुरुज आहे आणि किल्ल्याच्या खालचा जो परिसर आहे त्याच्यावर टेहळणीसाठी अतिशय उपयुक्त बुरुज आहे मित्रांनो. खाली जे पायथ्याचं गाव आहे बाजारवाडी, तर अगदी बाजारवाडी गावापर्यंत चौफेर नजर ठेवता येईल अशी या फत्ते बुरुजाची रचना आहे. त्यामुळं किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने सुद्धा हा फत्ते बुरुज खूपच महत्त्वाचं काम करत असेल हे नक्की. फत्ते बुरुजाच्या पाहणीनंतर मित्रांनो समोर जो पायरी मार्ग दिसतोय दगडी पायऱ्यांचा, हा पायरी मार्ग आपल्याला थेट या रोहिडा किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजामध्ये घेऊन जाणार आहे मित्रांनो. आणि हा तिसरा दरवाजा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक ग. ह. खरे यांच्या मते हा जो तिसरा दरवाजा आहे तो दुसरा मोहम्मद आदिल शहा याच्या कारकिर्दीमध्ये 1656ला या दरवाजाचं बांधकाम झालेलं आहे, असं या ग खरे इतिहास अभ्यासक यांनी मत मांडलेलं आहे. आणि या तिसऱ्या दरवाजाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या दरवाजाच्या दोन्ही बाजूला गजमुखाची शिल्प आपल्याला इथं पाहायला मिळतात मित्रांनो. आणि अजून एक वैशिष्ट्य या तिसऱ्या दरवाजाचं म्हणजे या दरवाजाच्या एका बाजूला तुम्ही पाहू शकता फारसी भाषेमध्ये एक शिलालेख लिहिलेला आहे आणि त्याच दरवाजाच्या दुसऱ्या बाजूला तोच शिलालेख देवनागरी भाषेमध्ये सुद्धा लिहिलेला आहे. आणि या शिलालेखावर जी माहिती लिहिलेली मित्रांनो, ती माहिती अशी आहे: हजरत सुलतान मोहम्मद पातशाह साहेब कारकिर्दीत विठ्ठल मुदगलराव हवालदार किल्ले रोहिडा. म्हणजे या किल्ले रोहिड्याचे जे हवालदार होते विठ्ठल मुदगलराव, हे या किल्ल्यावर कामगिरीला असल्याचा उल्लेख आपल्याला या शिलालेखांमधून पाहायला मिळतोय. रोहिडा किल्ल्याचे तीनही दरवाजे पार करून किल्ल्याच्या मुख्य पठारावर आलेलो आहेत मित्रांनो आपण. समोर आपल्याला पाहू शकतो आपण इथं राजसदरेचे अवशेष, राजसदरेची ज्योती आपल्याला इथं समोर पाहायला मिळत आहेत. राजसदरेच्या बाजूलाच आपल्याला हनुमानाचं मंदिर पाहायला मिळते. मंदिर तसं जुनं होतं मित्रांनो, परंतु त्याचा मागच्या काही वर्षामध्ये जीर्णोद्धार झालेला आहे आणि त्यामुळं एका चांगल्या स्थितीतलं हनुमानाचं मंदिर आपण इथं पाहतोय. आणि बरोबर हनुमान मंदिराच्या समोरच्या बाजूला मागाशी आपण जी 7 बुरुजांची या रोहिडा किल्ल्याचे नाव सांगितले मित्रांनो, त्यातला सदरेचा बुरुज आपल्याला इथं पाहायला मिळतोय. त्या सदरेचा बुरुज इथून सुद्धा या रोहिडा किल्ल्याच्या रक्षणाच्या दृष्टीने अतिशय चांगली नजर आसपासच्या परिसरावर ठेवता येत होती. आपण समोर पाहू शकता सर्व परिसर आपल्याला इथून नजरेच्या टप्प्यात येतोय. त्याचबरोबर रोहिडा किल्ल्याचे दोन दरवाजे सुद्धा या सदरेच्या बुरुजावरून समोर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर किल्ल्याच्या अतिशय एका टोकाला असलेला वाघजाई बुरुज सुद्धा आपल्याला इथून नजरेच्या टप्प्यात ठेवून संपूर्ण किल्ल्याच्या जवळपास अर्ध्या परिसरावर आपल्याला इथून नजर ठेवता येणं शक्य आहे. त्यामुळे हा बुरुज सुद्धा रोहिडा किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असल्याचं आपल्याला लक्षात येईल. रोहिडा उर्फ विचित्रगड किल्ल्याचे आतापर्यंत मित्रांनो आपण दोन बुरुज पाहिलेले आहेत, त्यामध्ये फत्ते बुरुज आणि राजसदरेचा बुरुज. आणि आता समोर जो दिसतोय आपल्याला त्याचं बांधकाम अजूनही अतिशय मजबूत स्थितीमध्ये आहे. तो आहे मित्रांनो या रोहिडा किल्ल्यावरचा तिसरा बुरुज. एकूण जे 7 बुरुज आहेत त्यापैकी हा तिसरा बुरुज आहे, ज्याचं नाव आहे सर्जा बुरुज. त्या सर्जा बुरुजाकडे आपण आता निघालेलो आहोत. इथं समोर पाहू शकतो आपण, शिवकार्य प्रतिष्ठान यांच्या वतीने बुरुजाचं नाव असलेली पाटीसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळते. अतिशय मजबूत बांधणी अजून सुद्धा मित्रांनो या सर्जा बुरुजाची आहे. या बुरुजावरून सुद्धा किल्ल्याच्या रक्षणासाठी, आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी अतिशय सुंदर व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. वर बघू शकतो आपण, इथे छोट्या छोट्या देवडी पण ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्यातून अगदी किल्ल्याच्या खोलवरच्या खालच्या परिसरावर सुद्धा नजर ठेवता येत होती. इकडे किल्ल्याच्या पायथ्याचा सुद्धा सर्व प्रदेश आपल्याला या सर्जा बुरुजावरून पाहायला मिळतोय. आणि या समोरच्या बाजूला मित्रांनो, डोंगराच्या नाळेवर जे एक मंदिर पाहायला मिळते आपल्याला, हे रोहिडा उर्फ विचित्रगड किल्ल्याच्या घेऱ्याबाहेरचं असलेलं वाघजाई मंदिर आहे मित्रांनो. हे वाघजाई मंदिर सुद्धा आपण इथे या डोंगर नाळेवर आपल्याला पाहायला मिळते. सर्जा बुरुजाच्या तटबंदीवरून मित्रांनो अतिशय जबरदस्त नजारा आपल्याला या खालचं आपण जे पाहतोय ते बाजारवाडी पायथ्याचं गाव आणि आजूबाजूचा अत्यंत नयनरम्य परिसर आपल्याला या सर्जा बुरुजाच्या तटबंदीवरून आपल्याला इथं पाहायला मिळतोय. ती खालून आलेली एक डोंगराची नाळ आहे मित्रांनो समोर आलेली. अतिशय नयन मनोहर परिसर या सर्जा बुरुजाच्या तटबंदीवरून आपल्याला पाहायला मिळतोय. रोहिडा किल्ल्यावर आहोत मित्रांनो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे रोहिडा किल्ल्याला तीन मुख्य दरवाजे आहेत. त्या तीनही मुख्य दरवाजाची माहिती आपण मगाशी पाहिलेली आहे. तसंच आता या रोहिडा किल्ल्यात असलेल्या चोर दरवाजा, आपण या चोर दरवाजाकडे निघालेलो आहोत. प्रत्येक किल्ल्याला असा एक तरी चोर दरवाजा आपल्याला नेहमी पाहायला मिळतो मित्रांनो, कारण की किल्ला जर चुकून शत्रूच्या ताब्यात जातोय असं जर वाटलं तर किल्ल्यावर असणारी जी आपली शिबंदी आहे त्या शिबंदीच्या सुरक्षिततेसाठी, ती शिबंदी सुरक्षितपणे किल्ल्यावरून बाहेर काढण्यासाठी अशी चोर दरवाजाची रचना प्रत्येक किल्ल्याला केलेली असते. तसाच एक चोर दरवाजा आपल्याला इथे या रोहिडा किल्ल्यावर सुद्धा पाहायला मिळतोय. आपण त्या चोर दरवाजाने खाली उतरत आहोत आणि या चोर दरवाजाच्या समोरचा नयन मनोहर परिसर आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. अतिशय चिंचोळा रस्ता आहे मित्रांनो. एका वेळी फक्त एकच माणूस खाली उतरू शकेल असा एकदम अरुंद रस्ता आहे आणि या चोर दरवाजातून समोर हा सगळा नजरेच्या टप्प्यात येणारा हा परिसर आपण पाहू शकतो.
चोर दरवाजाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर मित्रांनो, तटबंदीच्या शेजारीच आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळते. त्याला सध्या बाजूने जाळीसुद्धा लावण्यात आलेली आहे, प्राणी वगैरे येऊन त्यात पडू नये म्हणून. पाण्याला सध्या तरी खूप शेवाळ वगैरे आलेलं आहे, परंतु अशी एकूण या रोहिडा किल्ल्यावर मित्रांनो 10 पाण्याची टाकी आहेत आणि 2 पाण्याचे तलाव सुद्धा आहेत. ते सुद्धा आपल्याला थोड्या वेळानंतर पाहायचे आहेत. रोहिडा किल्ल्याच्या उत्तर दिशेला आहोत मित्रांनो आपण आणि समोर जो पायऱ्यांचा मार्ग दिसतोय तो वाघजाई बुरुजाकडे जाणारा रस्ता आहे मित्रांनो. इथं समोर नाव पण पाहू शकतो आपण आणि या वाघजाई बुरुजावर जाण्यासाठी हा पायरीचा मार्ग पण आहे. त्या पायरी मार्गाने आपण वाघजाई बुरुजाकडे जात आहोत. समोर पाहिलं तर आपल्याला परमपवित्र भगवा ध्वज आपल्याला या वाघजाई बुरुजावर फडकताना दिसेल आणि या वाघजाई बुरुजावरून मित्रांनो आपल्याला समोर असलेल्या वाघजाई मंदिराचं सुद्धा अतिशय चांगलं दर्शन पाहायला मिळतं. त्यामुळेच कदाचित या बुरुजाला वाघजाई बुरुज असं पण नाव पडलेलं असू शकतं. या बुरुजाहून किल्ल्याचा बहुतेक इतर परिसर सुद्धा आपल्याला नजरेच्या टप्प्यात आलेला दिसतोय. आपण आता या बुरुजावरती प्रवेश करत आहोत आणि या बुरुजावरून आजूबाजूचा परिसर आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. समोरच्या ज्या डोंगराच्या नाळेवर आपण पाहू शकतो मित्रांनो, जे तिथे दिसतंय ते आहे या वाघजाई मातेचं मंदिर आणि आजूबाजूला अतिशय देखना नयन मनोहर नजारा आपल्याला या वाघजाई बुरुजावरून पाहायला मिळतो. रोहिडा किल्ल्याच्या वाघजाई बुरुजावर आहोत मित्रांनो आपण आणि या वाघजाई बुरुजावरून आपण या रोहिडा किल्ल्याच्या इतिहासाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. या किल्ल्याची बांधणी मित्रांनो यादवकालीन आहे असं बऱ्याच इतिहासकारांचं या वाक्यावर एकमत झालेलं आहे की किल्ल्याची जी बांधणी झालेली आहे ती यादवकालीन आहे. परंतु या किल्ल्याचे ऐतिहासिक पुरावे हे खरं तर स्वराज्य स्थापन झाल्यानंतरच आपल्याला जास्त करून पाहायला मिळतात. इसवी सन 1645मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतल्यानंतर पुढच्या 2च वर्षामध्ये म्हणजे इसवी सन 1647मध्ये महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला होता. तोपर्यंत या किल्ल्याचा जो कारभार होता तो आदिलशहाच्या वतीने बांदल सेना आणि बाजीप्रभू असा यांच्याकडे तो कारभाराची, या किल्ल्याच्या रक्षणाची आणि संरक्षणाची जबाबदारी होती. परंतु महाराजांनी तो किल्ला ताब्यात घेतल्यानंतर जी बाजी बांदलांची जी सेना होती, ती सेना आणि स्वतः बाजीप्रभू देशपांडे हे सुद्धा स्वराज्यात सामील झाले. परंतु पुढे जेव्हा मिर्झाराजे जयसिंग आणि छत्रपती शिवाजीमहाराज यांच्यात 1665मध्ये पुरंदरचा तह झाला, त्या तहानुसार जे 23 किल्ले महाराजांनी मुघलांना परत केले होते, त्या 23 किल्ल्यांमध्ये या रोहिडा किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. परंतु मुघलांकडे काय फार जास्त दिवस हा किल्ला राहिला नाही. पुढे 1670मध्ये महाराजांनी तो किल्ला परत जिंकून घेतला आणि त्यानंतर मात्र सलगपणे हा किल्ला स्वराज्यातच होता. यानंतर पुढे इसवी सन 1700मध्ये पुढे भोरचे जे संस्थानिक आहेत पंतप्रतिनिधी, भोरचं संस्थान निर्माण झाल्यानंतर या किल्ल्यावर भोरच्या संस्थानिक असलेला पंतप्रतिनिधी यांचा ताबा आला आणि अगदी स्वातंत्र्यापर्यंत, म्हणजेच ही सगळी संस्थानं स्वतंत्र भारतामध्ये विलीन होईपर्यंत या किल्ल्यावर पुढे भोरच्याच पंतप्रतिनिधींचं वर्चस्व राहिलं होतं. अशा प्रकारे या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास मित्रांनो आपण समजून घेतलेला आहे. अजून किल्ल्याची गडफेरी आपली पूर्ण व्हायची, अजून आपल्याला 3 ते 4 बुरुजांची सुद्धा माहिती घ्यायची आणि राजवाड्याचं ठिकाण सुद्धा आपल्याला पाहायचं. त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते सगळं पाहणार आहोत. समोर जो बुरुज पाहायला मिळतो मित्रांनो आपण, हा या किल्ल्याचे जे एकूण 7 बुरुज आहेत त्यापैकी एक असलेला हा पाटणे बुरुज आपण इथे पाहू शकतो मित्रांनो. या पाटणे बुरुजावरून सुद्धा आपल्याला या किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या परिसराचा एक सुंदर अप्रतिम नजारा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकतो अतिशय बेलाग कडे आहेत मित्रांनो आणि त्या कड्याच्या पायथ्याला असणारी छोटी छोटी गावं आहेत, वस्ती आहे, ती वस्ती आपण इथे पाहायला मिळते आपल्याला. त्यानंतर याच तटबंद रोहिडा किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण आणि समोर आपल्याला इथं पाण्याची टाक्यांची एक शृंखला आपल्याला इथं पाहायला मिळते. समोर बघू शकतो आपण, अतिशय पिण्यायोग्य सुद्धा पाणी म्हणता येईल मित्रांनो. खूपच मोठा पाणीसाठा आपल्याला या पाण्याच्या टाक्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. जो पाटणे बुरुज आपण आत्ता मगाशी पाहिला, त्या पाटणे बुरुजाच्या डाव्या हाताला ही पाण्याच्या टाक्याची श्रृंखला आपल्याला इथे पाहायला मिळते. डोंगर उतारावर असलेली पाण्याच्या टाक्याची श्रृंखला आपल्याला इथे समोर पाहायला मिळते मित्रांनो. आणि या टाक्यांची रचना अशी केलेली होती की एक टाकी भरली की त्या समोर आपल्याला जे होल दिसतंय त्या होलमधून हे पाणी खाली दुसऱ्या टाकीत येत होतं आणि त्यानंतर ही समोर असणारी पुढची टाकी भरली जायची. त्याचप्रमाणे ही पुढची टाकी भरली की जी पुढच्या शेवटच्या बाजूला दिसते ती टाकी भरली जायची. अशी डोंगर उताराचा ग्रॅव्हिटीचा वापर करून ही टाकी सगळी त्या काळात भरली जायची आणि वर्षभर किल्ल्यावर जी शिबंदी राहणारी आहे त्या शिबंदीच्या वापरासाठी ह्या टाक्यांचं पाणी वापरलं जायचं. समोर जे वास्तू आपण पाहतोय मित्रांनो, आता किल्ल्यावरची जी खूप मोठी बांधकामं केली जायची त्या बांधकामासाठी गूळ आणि चुना यांचं मिश्रण वापरलं जायचं मित्रांनो. आणि ते मिश्रण एकत्रित करण्यासाठी रोहिडा किल्ल्याची गडफेरी आपली जवळपास शेवटच्या टप्प्यात आहोत मित्रांनो आपण. आणि आपण आत्ता जिथं उभा आहोत हा आहे या किल्ल्याचा सातवा बुरुज, ज्याचं नाव आहे शिरोले बुरुज. अशा या किल्ल्यावर असणाऱ्या एकूण सातही बुरुजांची आपण प्रत्यक्ष त्या स्पॉटवर जाऊन माहिती घेतलेली आहे मित्रांनो. यानंतर या किल्ल्यावर असलेले अजून एक ऐतिहासिक वास्तू राजवाड्याचे अवशेष आपल्याला पाहायचे आहेत आणि त्या राजवाड्याच्या अवशेषाच्या ठिकाणी आपण या आजच्या गडफेरीचा शेवट करणार आहोत मित्रांनो. रोहिडा किल्ल्याच्या भ्रमंतीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत मित्रांनो आपण. आणि आपल्याला समोर इथं पाहता येईल जुन्या दगडी भांड्यांचे अवशेष इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनपर्यंत ही सगळी जुनी दगडी भांडी आणि त्यांचे अवशेष मित्रांनो इथे जतन करून ठेवण्यात आलेले आहेत. रोहिडा किल्ल्याच्या अगदी अंतिम टप्प्यात आहोत मित्रांनो. आणि समोर आपल्याला जे पाहायला दिसतंय तो आहे या रोहिडा किल्ल्यावर असणारा एक पाण्याच्या सोयीसाठी तयार केलेला तलाव आहे. त्या तलावामध्ये अजून पण आपल्याला पाणी पाहायला मिळते. असे एकूण 2 तलाव आणि 10 पाण्याची टाकी मित्रांनो या रोहिडा किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, साधारणतः 1 ते 1.5 तास आपल्याला रोहिडा किल्ल्याच्या गडफेरीसाठी वेळ लागलेला आहे आणि आता आपली रोहिडा किल्ल्याची संपूर्ण फेरी इथं संपलेली आहे. आपल्याला रोहिडा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या बाजारवाडी गावातून साधारणतः वरती येण्यासाठी 1 तास लागतोय आणि वरती संपूर्ण किल्ल्याची फेरीसाठी 1.5 तास असा वेळ लागणार आहे. अशा ऐतिहासिक वास्तू मित्रांनो आवर्जून येऊन आपण सर्वांनी पाहायला हव्यात अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आजच्या या आपल्या गडफेरीमध्ये आपले मित्र प्रशांत भालेराव सर यांनी सुद्धा या ट्रेकमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपले मित्र हेमंत राठोड सर हे सुद्धा आपल्यासोबत होते. त्याचप्रमाणे गणेश पोकळे सर यांनी सुद्धा या गडफेरीत भाग घेतलेला आहे. आपली माझी कन्या आर्या ही सुद्धा आमच्यासोबत होती. सर्वांनी मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की अशा ऐतिहासिक ठिकाणी आवर्जून येऊन भेट द्या. अशा ऐतिहासिक ठिकाणांचं संवर्धन होईल याची काळजी घ्या. आल्यानंतर या ठिकाणांचं पावित्र्य राखलं जाईल आपल्याकडून याची काळजी घ्या अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि आजच्यापुरती आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या ऐतिहासिक ठिकाणावरून. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.